ईश्वराचा अंश आहे, माझी या रक्तात ईश्वराचा अंश आहे. या कीर्तन सेवेसाठी निवडलेल्या अभंगामध्ये आमच्या हेच लक्षात येत आहे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. आपण कधी देहूला गेला असाल, ही मंडळी तर आळंदी देहू परिसरामधलीच आहे, तर असं लक्षात येतं की ज्यावेळेस तुम्ही भामचंद्र डोंगरावरती गेला असाल आणि माझ्या तुकोबांचं ज्यावेळेस आम्हाला स्मरण होतं त्यावेळेस लक्षात येतं की एवढी भली मोठी संपत्ती आणि वारसा असणारे जगद्गुरु तुकोबाराय, ज्यावेळेस त्या काळात दुष्काळ पडला त्यावेळेस तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं की दिनवानी जी रयत आहे ही सामान्य जनता आहे, यांना आमची उधारी देणं शक्य नाही आणि उद्या कुणी दुकानात आलं तर उधार कुणी मागू नये, म्हणून माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी काय केलं तर ते सगळं दप्तर ज्या काय वह्या होत्या उधारीच्या त्या इंद्रायणीच्या डोहात बुडवल्या, टाकून दिल्या. आणि काही दिवसानंतर वाघोलीच्या रामेश्वर भट्टांनी ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांनी अभंग लिहिले आणि वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा असं म्हणायला लागले, त्यावेळेस रामेश्वर भट्टांचा अहंकार दुखावला गेला आणि माझ्या तुकोबारायांचा अभंग गाथा त्या रामेश्वर भट्ट नावाच्या त्या काळच्या विकृत माणसानं आमच्या इंद्रायणीमध्ये बुडवला. पण निसर्गाची आणि परमेश्वराची किमया, ज्या उदारीच्या वह्या बुडवल्या होत्या त्या बुडू दिल्या, कारण तुकोबाला तारायचं होतं. आणि ज्या वेळेस जी आमची अभंग गाथा ज्या रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवली, मात्र समाजाला तारण्यासाठी माझ्या तुकोबांचे अभंग आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कीर्तन महोत्सवात प्रवचन सोहळ्यामध्ये आजही अजरामर आहेत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अगदी तुमच्यासारख्या तरुण मंडळी आता I P L मध्ये व्यस्त आहे, इंडियन प्रीमियर लीग. पण ज्या घरामध्ये ज्ञानेश्वरी आहे, ज्या घरामध्ये गाथा आहे, ज्या घरामध्ये भागवत आहे, त्या घरामधली मंडळी I P L पाहाय पाहिली पाहिजे. तरुणांनी खेळलं पण पाहिजे, व्यायाम पण केला पाहिजे. पण दररोज ही जी नवीन मुलं आहेत, ह्या बाळांचे ज्यावेळेस वाढदिवस असतील त्यावेळेस केक कापू नका. आपली संस्कृती आहे, औक्षण करा आणि जमलं तर यांच्या हातामध्ये हरिपाठ द्या. आणि मग माझ्या संतांचा उपकार करतो. हरिपाठामधला पहिला जरी अभंग किंवा पहिली जरी ओवी ज्ञानेश्वरीतली आपण लक्षात घेतली तर लक्षात येईल, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी कर कर कठावरी ठेवून या. आणि त्याच्याही पलीकड दुसऱ्या ह्याच्यामध्ये माऊली लिहितात, देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असुनी संसारी जीवा वेगू करी, वेदशास्त्र उबारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासांची या खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. खरं तर हरिपाठ इथं झालेला आहे, पण ज्यावेळेस साधू संतांच्या उपकाराचा हा अभंग जे तुकोबारायांच्या गाथेमधला घेतला जातो त्यावेळेस तुकोबा रायांबरोबर ज्ञानेश्वर माऊलींचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या बाबतीत आणखी एक गोष्ट सांगता येईल की परमेश्वरावरती, विठ्ठलावरती, पांडुरंगावरती जी परंपरा आहे घरामधली, किती श्रद्धा असावी. पोटामध्ये अन्न नसावं. जिजा सांगायची, बुवा घरामध्ये काहीच नाही, दुपारचा स्वयंपाक कसा करू? त्या तुकोबाराय म्हणतात, माझा विठ्ठल माझा पांडुरंग देत राहील. आणि निघाले भामचंद्र डोंगरावरती. निसर्गावरती मनापासून प्रेम करणारा हा संत. आज आपण म्हणतो उन्हाळा वाढला, उकाडा वाढला, ग्लोबल वॉर्मिंग आहे. त्यावेळेस माझ्या तुकोबारायांनी लिहून ठेवलंय, वृक्षवल्ली सोयरे आम्हा वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविते. पण आता विकासाच्या नावाखाली आम्ही सिमेंट कॉन्क्रीट एवढं केलं, एवढं केलं की आम्हाला तुकोबारायांचा विसर पडला का काय असं वाटायला लागलं. ज्यावेळेस साधू संतांचे उपकार या महाराष्ट्रावरतीच नाही, संपूर्ण भारतावरती आहेत. आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र म्हणलं की ज्ञानोबा तुकोबा म्हणजे ज्ञान.